ह्याच्यात बेट आणले आपण. हे बघा, हे बांगडे आहेत आणि टुना फिश आहे. म्हणजे तर इकडे गंप्याने काढलाय पहिलाच मासा.
तर मित्रांनो एका ना काहीतरी लागला.
काय म्हणजे चर्चो असणार बारीक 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 का तिकडे जा.
बिग साईज आपण बिग साईज.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे सात वाजायला आलेत आणि काळोख पडायला आलाय जस्ट. आपण समुद्रावरती चाललोय फिशिंग करायला नवीन एका स्पॉटला भन्नाट. तर बरंच लांब आलोय आणि bait fishing करायचा प्लॅन आहे. ॲक्च्युली लवकर यायचं होतं, पण काय झालं, लपडा झाला सगळा, उशीर झालो जरा निघोक पण. आणि त्याच्यात मध्येच ह्या दोघ जण वाट भरकाटलं, भावेशाने गंप्या वेगळीकडेच गाडी घेऊन गेलं. त्याच्यात पंधरा वीस मिनटं निघून गेली, नाही तर केव्हाच आपण पोचलो असतो. पंधरा वीस मिनटं लवकर पोचलो असतो. बहुतेक काळोख पडत आलाय. गंप्या दाखव तुझ्या हातात. ह्याच्यात ना बेट आहे, आज बॉक्सच घेऊन आलोय, म्हणजे बेट खराब होत नाही, नरम पडत नाही. बघूया कोण कोण काय काढतं आज. होप आहे एखादा चांगला पीस लागेल, बघूया. तर चालत जायला लागतं बरंच थोडंसं पुढे कातळाने. शाबास गंप्यान भॅटच आणला रे मुंबईवर नाही. <laughs>
त्यावेळेला लय लेट झाला, आता बॅग पण येणार.
आज जरा जास्तच थांबवच आहे, त्या तयारीनं चालू आहे. बघूया काय गेम होता काय आज. ब्लू अँड गोबरा पण चालतील रे भावेश, काय नाही तकलीफ नाही.
अरे काय पण चालत.
ब्लू अँड गोबरा ढोमा बिमा कसला पण वडा. तर घाई घाईत आलो ना की असा लपडा होता. हेड टॉर्च विसरून आलो, बाकी टॉर्च आणली दुसरी, पण हेड टॉर्च विसरून आलो. हेड टॉर्च असली ना की जरा बरं पडतं, बेट बीट लावायला दाखवायला नाही लागत दुसऱ्याला पण. चला पटकन खाली उतरूया, खाली बरंच उतरायला लागतं इकडे. तर खाली उतरतो आणि खाली भेटू, बघूया. ह्याच्यात बेट आणले आपण. हे बघा, हे बांगडे आहेत आणि टुना फिश आहे. म्हणजे हा बघा गेजर आहे, गेदर गेजर आहे, कुप्पा, बांगडे पण आहेत, मिक्स आहे सगळं, कोळंबी पण आहे. तर टुना लावूया, बघूया. चला टुनावरचा गेम बघूया. गंप्या गरवत आहे, भावेश तिकडे गरवत आहे. आता सांगते तुमका लागल्यावर मासू. आता हो लावतोय घरी एक कापून आणि नंतर भेटू. तर इकडे गंप्याने काढलाय पहिलाच मासा, बिग साईज चरचा. बाबा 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 गंप्या, ह्यो चरचो काढू आलेलो एवढो आपण लांब. ब्लू लाईन गोबरो तरी काढ मोठो त्याच्यापेक्षा जरा.
आता लागलो तर करणार काय? आता लागलो तर करणार काय रे?
तर गंप्या अकरा नंबर घरी वापरतोय. तर स्ट्राईक आहे बारीक बारीक, बघूया.
तिकडनं आईला
ब्लू लाईन गोबरा निघतात काय माहिती आहे, पण बारीक बारीक आहे स्ट्राईक. तर हे बघा असा पीस काढलाय टुना फिशचा.
बारको बारकोच लाव म्हणजे.
दे माका पण.
टार्गेट मोठा ठेवलाय गंप्या मी.
अरे हो, एका पण टार्गेट मोठाच होणार, पण बारको तेका लागत.
हे मोठो मासो म्हणत एवढा माझा पोट भरणार कशा तरी खाऊ. गंप्याला लागलंय परत एकदा काहीतरी, बघूया आता गंप्या काय काढता. ब्लू लाईन गोबरो नाही ना काढीत गंप्या, चालता तो पण.
हळू काढा आरामात.
लागला कोणतरी करतो वाटता काहीतरी सकाळ करतो का.
चर्चो चर्चो, येस येस, गंप्याने काढलाय दुसरा चर्चा, एकच नंबर. हा बघा,
माझी आधी साव बघतोय खंय रात
बॅटरी बंद होता.
हो जरा मस्त आहे, हो चांगलो आहे, जरा चांगली साईज आहे.
चांगलं पण
हो गंप्याने कसं बेट छोटा लावता, त्याचा टार्गेटच छोटा आहे, त्याच्यामुळे लगेच लागतायत.
पण कसं रे
मला पण मारतायत, पण मी बेट मोठं लावतोय ना, ते हुक नाही होत लगेच. मस्त आहे, ठेवू आपल्या आईस बॉक्समध्ये ठेवा गंप्या. भावेश इकडे घरीच बांधताय अजून, तो बघा त्याची अडकली ती.
हव्या पकड
भावेश आपण मासो कधी काढणार मेल्या?
पुन्हा पीस का लागतो चर्च ना
हा टुना फिशला लागतात, तू बांगडो लावतोस कर तो पण.
माझं खरखऱ्यावर गेम आणा रे गप्पा वाया घालूच नाही.
आज ना लाईट नाही आणले, बॅगमध्ये आहे ती हँडल करता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट हेड टॉर्च विसरून आलोय, तर फुटेज जरा असाच दिसत तुमका,
एवढ्या बेट का तो हो चर्चो पकडले हे
तर माफ करा तसाच. तर भावेशान पण इकडे केला ना सुरुवात, मस्तपैकी काढला ना चरचो एक, हो बघा.
बिग बिग साईज
पण साईज हीचा वाटता चर्चांची भावेश, माका पण कोणतरी वाढताय रे.
इकडे ना इकडे इकडे.
आता वाव्या कळली.
अरे तीच बघ एवढं होतो तरी पण हे का एवढं मारता वाघा जरा मोठं मारायचो मग.
हम्म मोठ्या बिस्का पकडलं ना काय? ही बघा साईज. चालतात रे बऱ्याच दिवसांनी चर्चा हे पण चालतात.
होय आपण इलेलं साधारण वेगळं मासं पकडू ब्लू लाईन सोडून.
हम्म म्हणजे ब्लू लाईन तरी नाही लागत, चर्चा तरी लागतात नाही.
होय होय
चर्चा खायला टेस्टी असतो हा, मस्तपैकी भारी टेस्ट असते.
नग वाटलो रे.
माझो ना कधी येत मारता बारीक, पण तो वर येऊचा म्हणत नाही या.
कशात टाकूचा ह्यो? कशात टाकला?
त्याच्यात आपल्या आईस बॉक्समध्ये आज ना बॉक्स आणलाय आणि आईस पण आहे, बर्फ आहे त्याच्यात. तर आज मासे एकदम चांगले राहणार ताजे, आणि बेटला आणलेले पण चांगले राहणार. मित्रांनो ना इकडे चर्चेच आहेत छोट्या साईजचे, बघा हा चर्चा लागला आता मला, म्हणजे मी पण पहिला एक मासा काढला चर्चा. तर चर्चेच आहेत पण छोटी साईज. काय भावेश, जेवढ्या पण स्ट्राईक झाल्या चर्चाच्या स्ट्राईक झाल्यात. चला तर ठेवूया, छोटे तर छोटे, मस्त की फ्राय करून खाता येईल.
तर मित्रांनो एका ना काहीतरी लागला.
काय म्हणजे चर्चा असणार बारीक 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 का तिकडे जा किलो की नाही.
बिग साईज आपण बिग साईज
चर्चो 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 काय हीच साईज आहे मित्रांनो, हीच साईज आहे चर्च्याची.
नाद नाद खुळा साईज.
पण लागतात ना सगळे चर्चच लागतात, पण छोटी साईज. आणि आपण काय लावतो माहिती आहे का, टुना लावतो एवढा कापून, आणि मासे लागतात एवढे.
सीन मेला बेकारच आहे इकडं.
काढून ठेवून आले एकदा, मगाशी हे करीत होतो, मारू देत नव्हतो. ही बघा मगाचपेक्षा जराशी मोठी साईज आली वाटता. असोच फक्त कटिंग करायचो, साफ करून आणि फ्राय करायचो तव्यावर, एवढी साईज हा. भाई तुका वाटला ना की गंप्या तिकडे गरवता एकटोच.
आज मोठं लागत ना, नंतर लागत मोठं होय ना, लय गरवूच आज. मित्रांनो ना दोन तीन स्पॉट चेंज करून बघितले इथे, पण स्ट्राईक ना आहेत, पण छोट्याच माशांच्या स्ट्राईक आहेत. तर बघूया आता ह्यांचो प्लॅन. हवा थोडीशी कमी झाली आहे मागासपेक्षा. इकडे कसं माहिती आहे गरवायला असा एकदम हे नाही, तिकडे आता आपण मागे होतो ना तिथे मस्तपैकी अशी कडा होती बसायला वगैरे मस्तपैकी. इकडे एवढी कडा नाही, इकडे पाणी मारेल. आणि बहुतेक पाणी ना वरती गोड आहे, खूप गोड पाणी आहे, झाल्याचं वाहते वरून येते. तर ही बघा फिशिंग चालू आहे. भावेश आहे तिकडे, गंपे आहे इकडे हातात लाईन धरून, आणि मी आहे इकडे हातात लाईन धरून. बघूया आता कोण मासो काढता, दाखवूनच कुणी काढला नंतर. तर मित्रांनो स्पॉट चेंज केला इकडे आणि कड्यावरून अक्षरशः गरवतोय, खूप खोल आहे खाली. इकडे पण एकदम लांब बसलोय आणि एक चर्चा लागला मला परत. हा बघा, पण ही साईज बसताय, एवढी तरी साईज भेटायला पाहिजे. चांगला एकदम वडला होता लगेचच, हुक पण मस्त झाला. आणि हा आपण काढला टुना फिश, कुपा गेदर
जाता लांब
जाता मरणाचीच लांब जाता.
होय.
मित्रांनो ना सव्वा अकरा झालेत आणि स्ट्राईक आहे मध्ये मध्ये, पण चर्चच बारीक बारीक, बाकी कोण लागतच नाही घरी. एक तर टुना लावून बघितला, बांगडा लावून बघितला, सगळा काय नाही काय लावून बघितला,
पाय उचल, पाय उचल.
बॅग मारशी फेकून रॉडची बंड
बघ तरी चालू आहे काम. बघूया अजून किती चर्च निघतात तर बारीक सारीक, नंतर कल्टी मारूया मग. पण भाई इकडे स्ट्राईक आहे, चर्च तरी लागतात नाही, ब्ल्यू लाईन गोबरं तरी नाही लागत. एक ब्ल्यू लाईन गोबरो लागलो नाही मित्रांनो. तर मित्रांनो ना फायनली काढलं इकडं येऊन. हो बघा ब्ल्यू लाईन गोबरो, चौथो मासो काढलो मी. ब्ल्यू लाईन गोबरो तर गोबरो मासो आलो ना वर बस. आजच्या दिवसातलो पहिलोच ब्ल्यू लाईन गोबरो लागलो हा. गंप्याची गरीने त्याच्यात कुर्ले नेला ना, याक तरी या गंप्या आली कुर्ली आली काय बघ ना, की डेंगू आलो काय बघ.
आली आली.
तर मित्रांनो ना बघा गंप्याने काढला ब्ल्यू लाईन गोबरो, म्हणजे आता गोबऱ्याची स्ट्राईक झाली रे. दोन ब्ल्यू लाईन गोबरं निघालत. आता ना लाईट जरा पेटवलाय, आता कसं क्लीन दिसतंय बघा एकदम खतरनाक. तर मगाचपासून लो लाईट मध्येच <laughs> शूट करत होतो फक्त मोबाईलच्या फ्लॅशवरती. हो बाजीराव फक्त इथं बसून वडता ते का काय लागलो तर नाही मासो. वाघाक एक चरचो काढला ना बारीक फक्त.
मोठो मारी मारील तेव्हा समजेल.
चार मासं काढलं चार आज, किती चार.
गंप्यान तिसरो काढला ना वाटता, होय ना? मग ब्लू लाईन तर ब्लू लाईन चर्चा काढला हो तीन भावेश, तीन चर्च बोल.
त्यांनी ब्लू लाईन काढला असेल रे, मी ब्लू लाईन काढीत नाही. आता बघ काढतोय मोठं, असं म्हणतोय पण मासोच येत नाही वरती यार. आता सामान गेला आणि सेटअप
गंप्या काय आला घरी गिळान?
शापच गेला.
होय काय हाय त्या गरीला पाटणा शेपटेक दोन चार टाकून दे परत खाली. गोबरो लागलो लागलो मोठो, होय ना मित्रांनो? मोठो मासोच नाही, आमका वाटला मोठो मासो पकडू काहीतरी भारीच भन्नाट. ही लागतं झिंगटा जो नुसती बारकी.
आणि ह्यो दगड फोडून फोडून
आणि भावेश मेलो दगड फोडून आता, आणि मासो काही लागत नाही इथं येऊन ते का. बऱ्याच वेळाने का काय तर लागला म्हणता, बघूया आता काय काढता. माझी गरी वडीत तर नाहीस ना?
तुमचे सगळे लाईनीत वाटा इथं लपडा झाला.
हम्म, माझी तर काढलंसच वाटता. काढला ना बाबा गोबरो काढला, गोबरो काढला ना तू कलर वालो वेगळो दाखव.
गोबरो गोबरो हा बघ
साई चांगल्या पण या मेल्या सगळा गुत्ताच करून टाकलेला.
हम्म गोबरो काढला आहे ना, पण कांडाळ बनवला ना अख्ख्या गरियेची,
नाही तू माझी सुट्टी आहे.
अख्ख्या गरियेची कांडाळ बनवला नाही ना.
थांब आधी सुट्टी आधी.
माझी लाईन बघा खया ती.
थांब थांब, सगळ्यांचे देणार मी, सगळ्यांचे देणार. ते गोबरो बाजूक ठेवतोय, सगळ्यांचे देते बरोबर. ही तुझी, ही घे,
हम्म, दे.
ही एकाची गेली. आता ते नंतर सोडूया बाकीचे उरलेले. आधी गोबरो हे त्याच्यात ठेवतो.
गंप्या भाऊक लागलो परत,
माझ्या आधी गाठी आणल्या
बघूया काय काढता. गंप्या तान ब्लू लाईन गोबऱ्याचो हा, पण चरचो निघत असो वाटता माका, बघूया
ना गाठी
अरे बाबा
काय काढलंस गंप्या येता. ब्लू लाईन गोबरो, होय लयच ब्लू ब्लू दिसताय. गोबरो काढला गंप्यान ब्लू लाईन साईज पण काढता ती जो घाबरवण्यासारखी.
गप्प्या मेला घाबरवणारे साईज काढता.
जाऊ दे, काढला ना मरणाचा बजाला. चल तर मित्रांनो साडेबारा वाजलेत, लगेचच पटापट वाजून जातात गरवताना. तर आता फिशिंग थांबवले. मासे दाखवतो किती पकडलेत. जिवंत अजून वाटा ना. हो एक गोबरो काढला ना आताच भविष्याना. हो एक ब्लू लाईन गोबरो काढला ना गंप्यान. हम्म शाबास. दाखव. हो एक गंप्यान काढला ना पीस ब्लू लाईन गोबऱ्याचो.
गप्प्यानच
शाबास
तुझं ब्लू लाईनच दिसतो ते.
शाबास.
पीस गप्प्यान काढला सगळं
पीस दाखवू नको तर घाबरशील बघून.
फोटो काढतात.
हे बघा कसलं एक एक पीस पकडलेलो. हो गोबरो जिवंत आहे भविष्याचो, तो जरा मोठो सगळ्यात. आणि हो मी चर्चो मगाशी काढले, तो साधारण चांगलो हा. सहा चर्चे निघालेत, तीन ब्लू लाईन गोबरे, एक दुसरा गोबरा. ए वतू नको पाणी भावेश, पाणीच तर मेन आहे
अरे खराब वाट वास येत राहत सारखं पाणी.
नाही. तर बर्फ अजून हा बघा तसाच आहे. आणि बर्फामध्ये गंप्याला सांगितले मी बांगडे आण गरवायला. <laughs> काढ भावेश ते एक बांगडो काढ ना. गंप्याने करकरे बांगडे आणले. हे बघा
कर आले काय?
करकरा लेके आहे. तर चार उरलेत ते, ते राहू देत आत.
करकऱ्यावर बायला माहित नाही तुका, सगळे चर्चा आज करकऱ्यावरच लागलेली.
माती गेजरावर काढले लोटूनावर.
तो कलर असं काय झालं पण? हा
बर्फात, बर्फाळ प्रदेशातलो बर्फाळ प्रदेशातलो प्राणी नाही ना रे तो, त्याच्यामुळे तसा विषय झालो.
कलरच गेलो त्याचो.
तर हे बघा असा फायदा असतो, जर बॉक्स आणला ना तुम्ही आणि बर्फ असेल तर मासे खराब होत नाही, बेट पण खराब होत नाही आणि मासे पण खराब होत नाही.
हा भेटला आता.
किती वेळ तुम्ही बसलात तरी पण. किती पकडलेलो बस.
हा भेटलं.
आणि हे इकडे बांगडे बघताय, हे त्या दिवशी घेतलेले बेटसाठी, एवढे बांगडे खराब झाले ते बघा. तर हे आता समुद्रात उडवतो एक एक, मासे खाऊ देत घरी, एक नाही तर नाही असेच तरी खाऊ देत काय. चला चला हे पटापट माल भरा, साडेबारा झालेत, वाघाक जरासा तरी झोपवू देत. तर मित्रांनो बघितलं सगळा पॅकअप झाला आता. बराच वेळ फिशिंग केली इकडे नवीन स्पॉटला. स्पॉट एकदम खतरनाक आहे, फक्त माशाचा ताण नाही असा विषय आहे सध्या मला वाटतं. <laughs> तर रॉड फिशिंगला वगैरे मासा लागला असता. आज कसा बेट फिशिंगचा विषय होता, पण नाही इकडे पण प्लॅन काय जमला नाही. तरी चर्च बरेच काढलेलं बऱ्याच दिवसांनी, बारकं बारकं काय होईना पण पीस भरपूर काढलेलो साधारण ना.
होय.
<laughs> तर आता ना कल्टी मारतो इथून जवळजवळ दीड तास पाहिजे घरी जायला. आणि थंडी ना आता पडायला लागले, वारं एवढं गार झोमतंय अंगाला ना, जाम बेकार.
हा बरोबर आहे ना?
तर आता आम्ही चाललोय घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.